आता बातमी आहे टीईटी परीक्षेसंदर्भात. अकोल्यातील शेकडो परीक्षार्थी टीईटी परीक्षेला मुकले. पाच मिनिटं उशीर झाल्यानं परीक्षा केंद्रावर प्रवेश नाकारला, त्यामुळे वर्षभराचं नुकसान झाल्याचा आरोप परीक्षार्थींनी केला आहे.
पेपरचं टायमिंग होतं साडेदहा वाजता सकाळी आणि इथं हे सगळे माझ्या मागे दिसणारे जे विद्यार्थी आहेत, परीक्षार्थी आहे, मी सुद्धा एक परीक्षार्थी आहे. या इथं दहा वाजून दहा मिनिटाच्या आतमध्ये सगळेजण हजर होते. आमच्यासमोर या इथल्या जो स्टाफ आहे आणि हा अनएज्युकेटेड स्टाफ आहे, माझं स्पष्ट मत आहे, आणि यांना कोणतेही अधिकार नसताना त्यांनी विनाकारण या गेट बंद केलं आणि या परीक्षार्थींना परीक्षा परीक्षेपासून वंचित ठेवण्यात आलेलं आहे. आणि यामुळे काय झालेलं आहे की या विद्यार्थ्यांचं परीक्षार्थीचं एक वर्ष वाया गेलं साहेब.
मी टीईटी परीक्षा देण्यासाठी या सेंटरवर आली असताना दहा वाजून दहा मिनिटांनी हजर राहिली व माझ्यासमोर गेट बंद झाले असताना त्यांनी मला बाहेर लोटलं की बायोमेट्रिक बंद झालेली आहे, तुमची अबसेंटी लागणार आहे, म्हणून त्यांनी मला आतमध्ये घेतलं नाही व गेटला लॉक लावलं.
तर तिकडे नाशकात टीईटी परीक्षा केंद्रावर गोंधळ झाला. मराठी माध्यमांच्या परीक्षार्थींना इंग्रजी प्रश्नपत्रिका देण्यात आली. परीक्षा केंद्रावर गोंधळ झाल्यानं परीक्षार्थी संभ्रमात होते. मराठी माध्यमांच्या परीक्षार्थींना इंग्रजीमध्ये प्रश्नपत्रिका देण्यात आली, त्यामुळे परीक्षार्थी संभ्रमात होते.
आम्हाला हा मराठी मीडियमचा पेपर देण्यात देण्यात येत आला आहे आणि ओ एम आर शीट ही आहे इंग्लिश मीडियमची. तर पे-, पेपर चेकिंग ही करणार तर कशी येते, कशी ते पेपर चेक करतील हेही आम्हाला म्हणजे डाऊटफुल आहे की ते पेपर करणार तर कसे चेक करणार. आम्ही सांगितलं की आम्हाला पेपर चेंज करून द्या, ते म्हटले की नाही, पेपर चेंज करून मिळणार नाही तुम्हाला, आहे असा पेपर. पहिला अर्धा तास आम्ही थांबलो, आम्हाला ते म्हटले तुम्ही पेपर फक्त बघा. अर्धा तासानंतर आम्ही म्हटलं आम्हाला वेळ वाढवून मिळेल का, तर आम्हाला वेळ वाढवून दिली नाही. तर आम्ही त्याच पेपरमध्ये आम्हाला तसंच, अ, लिहायला लावलं.
वाजून दहा मिनिटांनी तेरा नंबरच्या ब्लॉकमध्ये एक वाजून दहा मिनिटांनी त्यांनी वरिष्ठ अधिकारी बोलवले त्यांचे आणि ते अधिकारी आमच्या पुढे हात जोडायला लागले, तुम्ही हा आहे हा पेपर असाच लिहा असं आम्हाला सांगितलं. त्यानंतर आम्ही वेळ न घालवता आमचं नुकसान होऊ नये म्हणून आम्ही त्यांचं ऐकलं आणि आम्ही एक वाजून दहा मिनिटांनी पेपर लिहायला घेतला. त्यांनी पावणे दोन वाजता आले आणि आवरा पटकन पेपर झाला पेपर झाला आम्हाला बोलले, परंतु आम्हाला पेपर आमचा अर्ध्या तासात पेपर होऊ शकत नाही.